तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये 1, 2, 3 आणि 4 BHK flats, प्रशस्त आणि सुंदर फ्लॅट्स, 24/7 सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात CCTV, solar सिस्टमवरील lift with battery backup, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क 9130711811. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव परिसरातून जात असलेल्या नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्गाच्या कडेला उभ्या असलेल्या टेम्पोला चालकानं गळफास घेतल्याचं दिसून आलंय. तर ही घटना शुक्रवारी 24 ऑक्टोबरला उघडकीस आली आहे. विकास लक्ष्मण बाग हे आंबी खालसा परिसरामध्ये कुटुंबासोबत राहतात. ते वाहनावर चालकाचं काम करायचे. शुक्रवारी सकाळी महामार्गाच्या कडेला टेम्पोला दोरीच्या साह्यानं गळफास घेतलेल्या अवस्थेमध्ये त्यांचा मृतदेह दिसला. यावेळी वाहन चालकांसह स्थानिकांनी मोठी गर्दी केली. तर कुरकुंडी गावचे तंटामुक्तीचे अध्यक्ष पप्पू चौगुले यांनी या घटनेविषयी माहिती दिली आहे.
या ठिकाणी पुणा नाशिक हायवे रोडला लगत असणारा आंबी खालचा विकास वाघ म्हणून हा व्यक्ती एक कंपनीमध्ये काम करत असताना काहीतरी ड्रायव्हर लाईनमध्ये असताना इथं त्यांनी हवेच्या लगत पहाटेच्या दरम्यान 6, 5:30च्या दरम्यानमध्ये त्यांनी या ठिकाणी स्वतःहून, कारण दिसलं असं दिसतंय तर त्यांनी घरी पण फोन करून सांगितलं का मी फाशी घेतोय, मग काही घरगुती असेल असं मला वाटतं. परंतु अशा घटना इथं असाच पॉईंट झालं आहे. आता चर्चेमध्ये असं वाटायला लागलंय तर ह्या पॉईंट खंडोबा पॉईंट हा परिसर हा फक्त ओनली फाशीसाठीच होतोय का असं समजायला लागलंय. आणि जनतेने आता कवर सांगावा, नेहमी नेहमीच बातम्या नेहमी नेहमी सांगून लोकांना जनतेला एंटरटेनमेंट करू नाही झालंय, परंतु लोक याच्यावर काही लक्ष घालत नाही. अशी घटना पुन्हा घडू नये अशीच विनंती. नेहमी घरगुती असे मॅटर होतात आणि वादविवाद होतात आणि लोक सहज एका छोट्या कारणावरून फाश्या घेतात, म्हणजे भयानक आहे. आज ते या विकास वाघाच्या 5 मुली आहेत, एक छान असा परिवार आहे, परंतु अशा घटना घडत असताना खूप दुर्दैवी आहे असं मला वाटतं.
घटनेची माहिती समजताच घारगाव पोलीस ठाण्याचे कॉन्स्टेबल रोहिदास आंधळे यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला आणि मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी खाजगी रुग्णवाहिकेतून संगमनेरच्या कुटीर रुग्णालयात पाठवला गेला. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128.